नव्हतं कुणी तेव्हा जाग, हो नव्हतं कुणी तेव्हा जाग. कोंबड्यान बांग दिली, कोंबड्यान बांग, कोंबड्यान बांग दिली, कोंबड्यान.
मध्यरात्री वेळी नव्हतं कोणी तेव्हा जाग, नव्हतं कोणी तेव्हा जाग. कोंबड्यान बांग दिली, कोंबड्यान बांग, कोंबड्यान बांग दिली, कोंबड्यान बांग.
मध्यरात्री वेळी नव्हतं कुणी, नव्हतं कुणी तेव्हा जाग.
कोंबड्यान बांग दिली, कोंबड्यान बांग, कोंबड्यान बांग दिली, कोंबड्यान बांग.
हा, कथा घडली अशी देवांच्या युगात, कथा घडली अशी देवांच्या युगात.
कथा घडली अशी देवांच्या युगात, कथा घडली अशी देवांच्या युगात.
कथा घडली अशी देवांच्या युगात, कथा घडली अशी देवांच्या युगात.
कथा घडली अशी देवांच्या युगात, कथा घडली अशी देवांच्या युगात.
देवशंकर महादेवाच्या लग्नात, देवशंकर महादेवाच्या लग्नात.
देवशंकर महादेवाच्या लग्नात, देवशंकर महादेवाच्या लग्नात.
हा, देव ऋषी आणि नंदी शृंगी, देव ऋषी आणि नंदी शृंगी होते त्यावेळी संग, होते त्यावेळी संग.
कोंबड्यान बांग दिली, कोंबड्यान बांग, कोंबड्यान बांग, कोंबड्यान बांग.
मध्यरात्री ढळत्या वेळी नव्हतं कुणी तेव्हा जाग, नव्हतं कुणी तेव्हा जाग.
कोंबड्यान बांग दिली, कोंबड्यान बांग, कोंबड्यान बांग दिली, कोंबड्यान बांग, कोंबड्यान बांग दिली, कोंबड्यान बांग, बांग दिली, कोंबड्यान बांग.
नारायण नारायण. देवादिदेवा महादेवा, आपल्याला विवाहाला पोचायला विलंब झाला. या कोंबड्यानं अवेळी बांग देऊन पहाटेचा संकेत दिला.
होय नारदा. हे प्रिये सुंदरी, आम्हाला विवाह मंडपापर्यंत पोहोचण्याला विलंब झाला आहे, तेव्हा आता हा विवाह होणं शक्य नाही. या राजाने अवेळी आरोळी देऊन आपल्याला पहाटेचा संकेत दिला आहे, तेव्हा आमची ही वरात घेऊन आम्ही माघारी फिरत आहोत.
ठीक आहे शिवनाथा, असंच होईल. या मूर्ख गुप्ताने अवेळी बांग दिली, आपल्या विवाहात अडथळा निर्माण केला. हे सर्व कपट त्या देवाने घडवून आणलं असेल. पण मी तुम्हाला तन मनाने वरले आहे. मी आजन्म इथेच उभी राहून येथील राज्याचे रक्षण करीन. तुमची वाट पाहीन आणि तुमची वाट पाहीन आणि तुमची वाट पाहीन.